भारतीय संस्कृतीत टिकलीला फार महत्त्व आहे. पूर्वी महिला सौभाग्याचे प्रतीक म्हणून कपाळावर कुंकू लावायच्या. मात्र आता कुंकवाची जागा टिकलीने घेतली आहे. असे असले तरी त्याचे महत्त्व कायम आहे. आज वेगवेगळ्या रंगाच्या आणि आकाराच्या टिकल्या बाजारात मिळतात. केवळ विवाहितच महिला नाही तर पारंपरिक सौंदर्याची हौस पूर्ण करण्यासाठी तरुणीही टिकली लावतात. परंतु हीच टिकली आता अनेक तरुणी आणि महिलांच्या त्रासाचे कारण ठरत आहे. त्वचाविकार तज्ज्ञांनी टिकलीमुळे उद्भवणाऱ्या गंभीर आजाराचा इशारा दिला आहे. काय आहे हा आजार? कोणते होतात? कृत्रिम टिकल्या दीर्घकाळ त्वचेसाठी हानिकारक ठरू शकतात. यामुळे बिंदी ल्युकोडर्मा हा आजार उद्भवू शकतो, असे त्वचा विकारतज्ज्ञ सांगतात. आजकाल बहुतेक टिक टिकल्यांमध्ये पी टर्शियरी ब्युटिलफिनॉल नावाचा चिकट पदार्थ लावलेले कापड किंवा प्लॅस्टिकचे तुकडे असतात. हेच त्वचेवर गंभीर परिणाम करू शकतात. प्रकाशित झालेल्या अनेक अभ्यासामध्ये असे नमूद करण्यात आले की बिंदी ल्युकोडर्मा हा आजार टिकलीतील चिकट पदार्थामध्ये असलेल्या मेलानोसायटोटॉक्सिन रसायनामुळे होतो. त्यामुळे त्वचेतील रंगद्रव्य नष्ट होतात. सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास कपाळावर जिथे तुम्ही ह्या टिकल्या नियमितपणे लावता त्या भागाचे रंगद्रव्य कालांतराने कमी होऊ लागतात. त्यामुळे त्वचेवर कोड सारखे पांढरे डाग दिसू लागतात. टिकलीचा चिकट पदार्थ तयार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पी टर्शियरी ब्युटिलफिनॉल या रसायनामुळे घडते. हे रसायन त्वचेचे रंगद्रव्य तयार करणाऱ्या पेशींमध्ये अत्यंत विषारी आहे. त्याचबरोबर ते संपर्कात ठिकाणी कायमस्वरूपी रंगद्रव्य नष्ट होण्यास कारणीभूत ठरू शकत असते. भारतात टिकली मोठ्या प्रमाणात लावली जाते. भारतातील हवामान उष्ण आणि दमट असते. त्यामुळे हा धोका अधिक वाढतो. अशी याचे कारण म्हणजे उष्णतेमुळे टिकलीतील रसायन सहज शोषले जाते. रसायनाचे त्वचेत शोषण वाढते. व्यक्तीची संवेदनशीलता आणि संपर्काचा कालावधी हे देखील यात महत्त्वाची भूमिका बजावत असतात. तुम्ही टिकली जितक्या जास्त काळ लावाल तितकी तु तुम्हाला ही समस्या होण्याची शक्यता जास्त असते. आपण बाहेरून खरेदी केलेल्या चिकट टिकल्या वापर फक्त अधूनमधून करा. तुम्ही जर त्वचेची संवेदनशीलता असेल अतिरिक्त काळजी घेणे आवश्यक असते. बा बाजारातील टिकल्यापासून पूर्वी प्र प्रतिक्रिया झालेल्या लोकांनी कुंकू किंवा घरी तयार केलेल्या टिकल्या वापरण्यावर भर द्यावा.
कुंकवामध्ये एझो रंग असू शकतात. तो देखील संवेदनशील व्यक्तीमध्ये ल्युकोडर्मास कारणीभूत ठरू शकत असतात. अभ्यासातून असे दिसून आले आहे की चारपैकी तीन महिलांना प्रत्यक्ष रंगद्रव्य नष्ट होण्यापूर्वी ॲलर्जी झाल्याचे लक्षात आले. जर ह्या टप्प्यावर टिकलीचा वापर थांबवला तर ल्युकोडर्मा बऱ्याचदा टाळता येऊ शकतो. आपण टिकलीऐवजी सेंद्रिय कुंकू हा सर्वात सुरक्षित पर्याय आहे. पारंपरिक टिकल्या कुंकू वनस्पतिजन्य किंवा खनिज रंगापासून तयार केले जात होते. त्यामध्ये हानिकारक रसायन नव्हते, त्यामुळे रंगद्रव्य नष्ट होण्याचा धोका नव्हता. म्हणून तुम्ही हळदीपासून घरी तुमचे स्वतःचे कुंकू तयार करू शकता. यामुळे जास्तीत जास्त तुमच्या त्वचेवर तात्पुरता पिवळसर रंग राहील, पण तो हानिकारक नसेल. ल्युकोडर्माची लक्षणे सूर्यप्रकाशात असलेल्या त्वचेच्या भागामध्ये रंगद्रव्य नष्ट होणे, त्वचेवर पांढरे डाग अधूनमधून अस्तित्वात असताना दुखापत झाल्यास ते डाग पसरणे. जे डाग पांढरे डाग सामान्यतः त्रासदायक नसतात. त्यावर सूर्यप्रकाश, जास्त उष्णता किंवा घाम आल्यास खाज येण्यास सुरुवात होत असते. चेहरा, हात आणि शरीराच्या इतर भागावर रंगद्रव्य नष्ट होणे, सहजपणे दिसू लागणे, केस आकाराने पांढरे होणे, डोळ्यातील पडद्याचा रंग बदलणे. रंगद्रव्य नष्ट होण्याची प्रक्रिया सहसा वेदनाशून्य असते. तुम्ही सुरुवात शरीरावर ठिपक्याच्या स्वरूपात सुरू होऊ शकते आणि नंतर त्याचे आकारमान वाढू शकते. महिलांनी, तरुणींनी टिकली लावायची झाल्यास ते जास्त वेळ लावू नका. त्यामुळे अशा अनेक आजाराचा धोका निर्माण होऊ शकतो.